नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या राजकारणात आज मोठी हालचाल झाली आहे. अनेक वर्षांपासून एकमेकांविरोधात असलेले राजकीय दिग्गज भालके, काळे, पाटील, धोत्रे आणि सावंत हे सर्वजण आता एकाच मंचावर दिसले आहेत. ही एकजूट केवळ फोटोपुरती नसून आगामी नगरपालिका निवडणुकीत सत्ताधाऱ्यांविरुद्ध एकत्र लढण्याचा निर्णय घेत आल्याची माहिती समोर आली आहे. या पाच नेत्यांच्या एकत्र येण्याने पंढरपूरच्या राजकारणात अक्षरशः भूकंप झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भालके गट, काळे गट, पाटील गट, धोत्रे सावंत यांची एकत्रता म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी मोठे आव्हान ठरणार हे निश्चित. नागरिकांमध्ये पंढरपुरात आता निवडणूक रंगणार खऱ्या अर्थाने अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. राजकीय सूत्रांच्या मते ही एकजूट केवळ निवडणुकीपुरती नाही, तर पंढरपूरच्या विकासासाठी एकत्र काम करण्याचा संकल्प असल्याचेही सांगण्यात येत आहे.
दादा, आज विठ्ठल परिवार एकत्र येण्यासंदर्भात एक महत्वाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली का? झाली असेल तर कोणत्या मुद्द्यावरती झाली येणाऱ्या स्थानिक अ, निवडणुकीसंदर्भात?
हो, पंढरपूर नगरपालिका असेल, मंगळवेढा नगरपालिका असेल, या नगरपालिकेचे त्या ठिकाणी इलेक्शन डिक्लेअर झालेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समितीचे देखील येणाऱ्या महिन्याभराच्या काळात या निवडणुका पार पडणार आहेत. त्यासाठी आम्ही सगळ्या परिवारातले नेते मंडळींना एकत्रित येण्याचं आव्हान, विनंती त्या दरम्यान केली होती. त्या पद्धतीनं सगळ्यांनी सकारात्मक त्यांचा प्रतिसाद दिलेला आहे. त्या पद्धतीने एकत्रित येण्याची भूमिका देखील प्रत्येकाने व्यक्त केलेली आहे. आणि ती व्यक्त होत असताना ज्या पद्धतीनं आदरणीय भारतनानाने आम्हाला घालून दिलेली शिकवण आहे की कोणताही निर्णय, भूमिका घेत असताना, तो करत असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या ग्रामीण शहर भागातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकारी, तरुण सहकारी असतील, माता भगिनी पदाधिकारी असतील, यांच्या कानावरती घालून त्यांना विचारून त्यांची सहमती घेऊनच तो त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. यासाठी प्राथमिक पंढरपूर मंगळवेढाला जोडलेली बावीस गावं आणि मोहोळ मतदारसंघाला जोडलेली सतरा गावं याची मिटिंग आज आयोजित केली होती. उद्या त्या दरम्यान माढा मतदारसंघाला जोडलेली गावं आणि सांगोला मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातल्या गावातले प्रमुख पदाधिकारी आणि शहरातले देखील वडीलधारी इच्छुक उमेदवार सोडून जे वडीलधारी जे नानांच्या पासून काम करणारे, खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रमुख असतील, यांच्याशी चर्चा करून या बाबतीत सकारात्मक निर्णय येणाऱ्या दोन दिवसाच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी घेतला जाईल.
नगराध्यक्ष पदासाठी प्रणिता भालके यांच्या नावाची चर्चा होते, त्या संदर्भात कार्यकर्त्याच्या आणि आघाडीच्या काय भूमिका आहे?
कार्यकर्त्यांचा आग्रह असला तरी हे जे सगळ्या परिवारातले नेते मंडळी एकत्रित आल्यानंतर तो बसून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असतील, त्याच्याबरोबर लढणारे छत्तीस जे उमेदवार आहेत त्या त्यांचा सगळ्यांचा सकारात्मक विषय घेऊन लोकांचं, जनतेचं काय म्हणणं आहे या बाबतीत सगळ्या चर्चा करून ते प्रमुख नेते मंडळी जो निर्णय घेतील त्यांच्यासोबत मी त्या ठिकाणी असणार आहे.
जर विठ्ठल परिवार एकत्र आला नसता तर अनेक बदल पाठीमागच्या ह्याच्यात पराभूत करणार, त्याचा परिणाम येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये त्या पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समितीचे कसे बदल असतील?
नाही, नक्कीच यापूर्वी देखील जोपर्यंत, कारण आमच्या परिवारात फूट पाडायची, भांडणं लावायची आणि वेगवेगळ्या सत्ता हस्तगत करायच्या हे काही मंडळींचं काम होतं, पण त्याला आळा आणि त्याला कायमचा बंदोबस्त करण्याची भूमिका आदरणीय भारतनानांनी त्या काळात घेतली होती. तीच भूमिका सगळे आमचे परिवारातले प्रमुख त्या ठिकाणी एकत्रित येऊन करतील आणि जी चुकीची माणसं आहेत, ज्या आमच्या आमच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका आहे, फूट पाडण्याचं काम करतात, ते त्या ठिकाणी ती माणसं एकत्रित येऊन त्या चुकीची माणसं आणि त्या सत्ता कायमस्वरूपी उद्ध्वस्त, मग नगरपालिका असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ह्या निवड येणाऱ्या आगामी निवडणुकीत जे कार्यकर्ते आमच्यावर सोबत काम केलेल्या तरुणांना संधी देण्याच्या भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करतील.
दामाजी कारखान्यामध्ये भालके परिचारक ही युती पाहायला मिळाली, त्या युतीचे परिणाम पडसाद विरोध या ठिकाणी उमटते.
नाही, तो मंगळवेढ्यातल्या तिथल्या स्थानिकांच्या बाबतीतला विषय आहे. त्या मंगळवेढा तालुक्यात देखील निर्णय घेत असताना तिथले पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते आणि प्रत्येक गाव, जसं आज मी पंढरपुरात कोणती भूमिका घ्यावी यासाठी माझ्यासोबत काम करणाऱ्या वडीलधाऱ्यांना, तरुणांना विचारलं, त्याच बाबतीत मंगळवेढा तालुक्यात कोणती भूमिका घ्यायची, कशा पद्धतीनं सामोरं जायचं या बाबतीत अशाच पद्धतीनं गावोगावचे प्रमुख पदाधिकारी, वडीलधारी बोलवूनच त्या दरम्यानचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल.